तुम्ही कितीही कष्ट करत असाल पण तरीही हातात पैसा येत नाही आणि आला तर तो टिकत नाही. पैसा कमवण्याच्या अनेक संधी असून मनात वाटत असतं, मी नाही करू शकत, माझ्याने हे होणार नाही. तर समस्या पैशाची नाही, तर समस्या आहे पैशाबद्दलच्या माइंडसेटची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पैशाबद्दल पॉझिटिव्ह विचार कसा करायचा आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत कसं व्हायचं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, आपण लहानपणापासून ऐकत आलोत की पैसा खूप वाईट आहे, जास्त पैशाने माणूस बिघडतो, जास्त पैसा पैसा केला, पैशाच्या मागे लागलो की आपली शांतता जाते. असे संस्कार आपल्यावर लहानपणापासून झाले आहेत आणि म्हणूनच आता मोठेपणी आपणाला पैशाची किंमत कळूनही आपल्याला पैसा हवा आहे, पण मनात कुठंतरी ते लहानपणीचे ऐकलेले विचार अपराधाची भावना निर्माण करतात. खरं पाहिलं तर आपण जेव्हा खूप मोठ्या संकटात असतो, अडचणीत असतो किंवा हॉस्पिटलमध्ये असतो तेव्हा खरी पैशाची किंमत आपणाला कळते. तेव्हा आपणाला खरी जाणीव होते की पैसा वाईट नाही, पण गरजेच्या वेळी पुरता पैसा नसणं खूप वाईट गोष्ट आहे. म्हणून हाच माइंडसेट बदलण्याची गरज आहे. आपणाजवळ गरजेच्या वेळीच गरज भागवण्यापुरता तरी पैसा असावा याचा विचार करून ते लहानपणीचे विचार आपण बदलायला हवेत आणि पैशाबद्दल नकारात्मक विचार करणं सोडून त्याच्याबद्दल सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे आणि तेव्हाच आपण थोडाफार पैसा कमवू शकू. नंबर दोन, आपण आपल्या मनाला नेहमी सांगत असतो माझ्याकडे पैसा नाही आणि मनाला तेच खरं वाटत असतं. जोपर्यंत आपण आपल्या मनाला हेच बोलू तोपर्यंत आपल्या मनाला हेच वाटणार आहे की माझ्याकडे पैसाच नाही. ज्या दिवशी आपण आपल्या मनाचे संवाद बदलू त्या दिवशीपासून आपल्या जीवनात खरा बदल व्हायला सुरुवात होईल. सारखं सारखं मनाशी नकारात्मक बोलण्यापेक्षा थोडं विचार बदलून सकारात्मक वाक्य स्वतःशी बोलायला सुरुवात करा. जसं माझ्याकडे पैसा नाही च्या जागी मी पैसे कमवायला शिकत आहे, मी रोज नवीन नवीन पैसे कमवण्याचे मार्ग शोधत आहे. अशा पद्धतीने पॉझिटिव्ह शब्द बदलले की मेंदूची दिशा बदलते आणि याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला हळूहळू दिसू लागतील. नंबर तीन, स्वतःची आणि स्वतःच्या कामाची किंमत ओळखा. आपण रोज स्वतःला म्हणत असतो, मी तर दिवसभर घरकाम करते, दिवसभर घरातच असते, मी काय कमवणार, मी काय करणार, मला काय जमणार आहे का? पण खरं पाहिलं तर आपल्यापैकी कितीतरी महिला या शिवणकाम करू शकतात, त्यातून थोडंफार कमवू शकता, घर चालवता, घर खर्च अगदी काटकसरीने करून त्यातून काही पैसे शिल्लक ठेवू शकता. आपण मुलं सांभाळतो, घरकाम करतो, हे पण कमी नाही, कारण हे काम करायला जर बाहेरची बाई बघितली तर दहा बारा हजार रुपये ती सहज घेऊन जाईल आणि ते काम आपण करतो म्हणजे आपण तेवढे पैसे वाचवत आहोत. वेळेचे नियोजन करून, कौशल्य वापरून आपण अजून खूप काही करू शकतो, पण आपण याच्याकडे कधीच लक्ष देत नाही. म्हणून आपण स्वतःची किंमत ओळखायला हवी, स्वतःची कौशल्य ओळखायला हवी आणि एकदा की ती ओळखली की आपण पैसाही अट्रॅक्ट करू शकतो.
नंबर चार, आपल्या मनात कुठंतरी वाटत असतं, मला पैसे मिळवणं शक्य नाही, मी कमवणं शक्य नाही, मी पैसे कमवणं योग्य नाही, माझी तेवढी पात्रता नाही. ही खरी मोठी अडचण आहे. आपण आपल्या कामाला पॉझिटिव्ह दृष्टिकोनानं पाहिलं पाहिजे. माझं काम लोकांसाठी उपयुक्त आहे, मी जे करते योग्य करत आहे, मी पैसे मिळवण्यासाठी पात्र आहे, अशा पद्धतीने स्वतःकडे आणि स्वतःच्या कामाकडे पाहिलं पाहिजे. आपण जे जे काय पण करतो ते मनापासून करायला पाहिजे. आपण आपल्याकडून शंभर टक्के त्या कामासाठी दिले की ते काम चांगल्या पद्धतीने पार पडते. आणि आपल्या कामात जर सफाई असेल, आपलं काम आपण उत्तमरित्या करत असू तर लोकांना ते आवडणारच आहे. म्हणून अगोदर स्वतःवर शंका घेणं बंद करा आणि सकारात्मक विचार करा. नंबर पाच, आपणाला एखादी कला कौशल्य शिकायची असेल तर त्यासाठी थोडासा खर्च करावा लागतो, पण तो खर्च नसतो तर ती गुंतवणूक असते. चांगल्या जागी केलेली इन्व्हेस्टमेंट असते. कारण त्या कलेत आपण पूर्णपणे माहीर होऊ तेव्हा ती कला आपणाला खूप काही परत देणार आहे. त्या कलेअंतर्गत आपण खूप पैसे कमावणार आहोत. म्हणून ती शिकताना थोडा खर्च करावा लागतो, पण खरं पाहिलं तर तो खर्च नसतो, ती एक चांगली गुंतवणूक असते. तसंच त्यासाठी लागणारी साधनं खरेदी करणं किंवा चांगली मालमत्ता, चांगल्या वस्तू खरेदी करणं हा कधीच खर्च नसतो, तर ती गुंतवणूक असते. त्या कलेसाठी वेळ देणं, ती शिकण्यासाठी दिवस रात्र कष्ट करणं, शिकल्यानंतरही तिच्यात अजून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सतत प्रयत्न करणं हा खर्च नाही, तर ही एक खूप चांगली गुंतवणूक आहे. म्हणून आपणाला काही करायचं असेल, शिकायचं असेल तर तिथं थोडे खर्च करणं, गुंतवणूक करणं गरजेचं असतं. ते काही नुकसानाचं नसतं, तर ते आपल्या लाँग टाईम फायद्याचं असतं. नंबर सहा, तुलना बंद करा. आपणा सगळ्यांना लहानपणापासून सवय झाली आहे तुलना करण्याची. आपण सतत एकमेक एकमेकांशी तुलना करतो. ती एवढी कमवते, मी घरातच असते. तो एवढं कमवतो, मी अजून काहीच करत नाही. ती माझ्यापेक्षा खूप पुढं आहे, मी अजून मागेच आहे. अशी सतत तुलना केल्याने आपला आत्मविश्वास कमी होतो. तुलना ही सर्वात मोठी माइंडसेट किलर आहे. सतत सतत तुलना करत बसण्यापेक्षा तुम्ही हे पहा, आज मी कालपेक्षा पुढं आहे, आज मी माझ्या प्रगतीसाठी अजून एक नवीन पाऊल उचललं आहे. आणि जर तुम्ही कालपेक्षा आज एक पाऊल पुढे असाल, कालपेक्षा आज अजून थोडी प्रगती केली असेल तर तुम्ही अगदी योग्य दिशेने चालत आहात. आणि हीच दिशा आता सोडू नका. स्वतःवरचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. नंबर सात, तुम्हाला जर पैशाबाबत सकारात्मक दृष्टिकोन स्ट्रॉंग लेवलला बनवायचा असेल तर रोज थोडा थोडा वेळ ग्रॅटिट्यूड, अफर्मेशन आणि व्हिज्युअलायझेशन प्रॅक्टिस करा. रोज थोडा टाईम काढून आपल्याजवळ जे आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. जे नाही त्याच्यासाठी दुःखी होण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याच्यासाठी कृतज्ञ व्हा. परमेश्वराचे धन्यवाद माना.
कारण तुमच्याकडे जे आहे त्याच्यासाठी कोणी तडफडत असेल. तुमच्याकडे जे आहे ते मिळवण्याचं एखाद्याचं स्वप्न असू शकतं. म्हणून आपल्याजवळ जे आहे त्यासाठी परमेश्वराचे धन्यवाद माना. त्यामुळे आपल्याकडे ज्या गोष्टी नाहीत त्या मिळवणं सोपं होतं. रोज दोन मिनिटे पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणा. आपल्या चॅनेलवरती ऑलरेडी अफर्मेशन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो रोज ऐकू शकता. रोज दोन मिनिटे व्हिज्युअलायझेशन करा. कल्पना करा की तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्टेबल आहात, तुम्ही आत्मविश्वासाने निर्णय घेत आहात, तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहात, अशी फक्त कल्पना करा. बघा, तुमचं मन हळूहळू हे मानू लागेल आणि तुम्ही अजून आतून स्ट्रॉंग बनाल. कायम लक्षात ठेवा, पैसा आधी मनात येतो आणि मग हळूहळू हातात यायला चालू होतो. म्हणून जर तुम्ही आजच तुमचा माइंडसेट बदलला तर उद्याचं आयुष्य हे नक्की बदलणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून नवीन विषयासह. जय महाराष्ट्र.